तर मित्रांनो, आज मी तुम्हाला एक नवीन आणि आगळी वेगळी असणारी गोष्ट दाखवणार आहे आणि त्या गोष्टीचं मी तुम्हाला नाव सुद्धा सांगणार आहे, मात्र आताच नाही, नंतर. तर नमस्कार मित्रांनो, कशा सर्वजण? पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करतो मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आता त्या गोष्टीकडे जाऊयात आणि ती गोष्ट नेमकं काय आहे ते सुद्धा तुम्हाला कळेल आता त्या गोष्टीकडे गेल्याच्या नंतर. मित्रांनो, आता मी त्या गोष्टीकडे जातच आहे आणि ती गोष्ट जास्त काय दूर नाहीये, जवळच आहे. आणि चला जाऊयात उशीर न करता त्याच गोष्टीकडे. ही बघा मित्रांनो, ही आहे माझी कुत्री आणि हिचं नाव आहे सुब्रा आणि फार हुशार आहे, दररोज माझ्यासोबत राहते आणि दररोजच्या सारखं आज सुद्धा माझ्यासोबत आलेली आहे. फायनली मित्रांनो, मी त्या गोष्टीपाशी आलेलो आहे आणि ती गोष्ट हे जे झाड दिसत आहे या झाडाच्या बुडाशी आहे, म्हणजे झाडाच्या खाली आहे. आणि आता ती गोष्ट मी तुम्हाला उशीर न करता दाखवून टाकतो आणि तिचं नाव सुद्धा सांगून टाकतो. हे बघा मित्रांनो, हे आहे हिवराचं झाड आणि या झाडाचं नाव आहे हिवर. तर मित्रांनो, या झाडाखाली ती गोष्ट आहे जी आज मी तुम्हाला दाखवणार आहे आणि तुम्हाला तिचं नाव, त्या गोष्टीचं नाव सुद्धा सांगणार आहे. तर पहिले तुम्ही हिवराचं झाड बघून घ्या आणि या झाडाखाली ती आहे आगळी वेगळी असणारी गोष्ट. मित्रांनो, ती गोष्ट तुम्हाला दाखवायला सुद्धा उशीर नाही करत आणि लगेच दाखवून टाकतो. तर हे बघा मित्रांनो, हीच आहे ती गोष्ट जी गोष्ट मी तुम्हाला आज दाखवायचं म्हणत होतो आणि मी तुम्हाला ती गोष्ट दाखवलेली आहे. तर मित्रांनो, हा आहे एक वेल. तर मित्रांनो, हा वेलच आहे ती एक आगळी वेगळी असणारी गोष्ट. तर आगळे वेगळे कशामुळे आहे ते सुद्धा मित्रांनो मी तुम्हाला सांगतो. सुरुवातीलाच या वेलीचं मी तुम्हाला नाव सांगतो. तर मित्रांनो, या वेलीचं नाव आहे दिवश्या कंद. तर मित्रांनो, ही वेल आहे एक कंद आणि कंदाच्या स्वरूपात आहे. तर याचे पानं बघून घ्या तुम्ही, पानं कसे आहेत बघू बघून घ्या मित्रांनो, किती सुंदर असे पानं आहेत आणि चोपडे चोपडे पानं आहेत. आणि इकडून बघू शकता असा वेलानी झाडावरती वेढा घातलेला आहे, बघू शकता. आणि हे इथं सुद्धा एक बारका वेल आहे मित्रांनो, हे सुद्धा झाडावरती चढत होता. तर इथंच आहे मित्रांनो ते कंद जे आता मी तुम्हाला दाखवणार आहे. फायनली मित्रांनो, मी तुम्हाला त्या कंदाचं नाव सुद्धा सांगितलेलं आहे. त्या कंदाचं नाव आहे दिवस्या कंद आणि ते कंद सुद्धा मी तुम्हाला दाखवलेलं आहे आणि त्याचे पानं सुद्धा मी तुम्हाला दाखवलेत. तर मित्रांनो, या दिवस्या कंदाला आता मी उकरून तुम्हाला दाखवणार आहे. आणि मेन म्हणजे महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, तुम्ही हा दिवस्या कंद खाऊ देखील शकता. खायला पण फार भारी लागतो, फार सुंदर असतो, म्हणजे छान लागत असतो. आणि मित्रांनो, उशीर न करता हेच दिवस्या कंद आता मी तुम्हाला उकरून दाखवणार आहे की हा दिवस्या कंद नेमका कसा असतो, तर ते आता तुम्ही बघा.
मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्ही हा दिवश्या कंद बघून घ्या आणि याचे पुन्हा एकदा पानं बघून घ्या की तुम्हाला जर हा कंद गवसला तर तुम्ही सुद्धा खाऊ शकता. याचे पानं असे असतात आणि मागून असे असतात मित्रांनो. हे बघू शकता, येलावरती काळे काळे चट्टे म्हणजे काळे काळे चट्टे ना मित्रांनो, ते काळ्या काळ्या रेषा आहेत आणि तुम्ही बघू शकता असा हा वेल आहे मित्रांनो. तुम्ही याचे पानं बघून घ्या, हे असे पानं आहेत आणि इथं सुद्धा एक छोटा वेल आहे, हे बघू शकता. आणि या इथं सुद्धा एक छोटा वेल आहे मित्रांनो, हे सुद्धा दिवश्या कंदच आहे आणि हे या कंदाला आपण राहू देऊयात आणि हे बाकीचे दोन उकरूयात. हे पण पानं सेम आहेत म्हणून हा सुद्धा दिवसा कंदच आहे. हे आणि हे कंद मी उकरणार आहे आणि या कंदाला सोडून देणार आहे. बघू शकता पानं फार सुंदर आहेत आणि फार छान दिसत आहेत. बघू शकता मित्रांनो, किती सुंदर अशी पानं आहेत. मित्रांनो, या दिवसा कंदाला फुलं सुद्धा आलेली आहेत, तर फुलं सुद्धा मी तुम्हाला दाखवतो की कशी आहेत. हे बघा मित्रांनो, हे जे आहे तर हे आहे तर दिवसा कंदाचे फुलं. तर बघू शकता असे फुलं असतात दिवसा कंदाला आणि मी सुद्धा पहिली वेळेसच बघितलेले तर दिवसा कंदाचे फुलं. मला वाटत होतं की याच्या फक्त कंदच असतो, मात्र याला फुलं सुद्धा आहेत. इथं बघू शकता, इथं सुद्धा फुलं आहेत, इथं सुद्धा फुलं आहेत, आणखीन जागी आणखीन भरपूर जागी फुलं आहेत बरं का. हे बघू शकता, इथं सुद्धा फुलंच आहेत मित्रांनो. अशी या येलाला भरपूर जागी फुलं आहेत, तुम्ही बघू शकता. आणि मला सुद्धा पहिली वेळेस माहीत झालेलं आहे की या दिवसा कंदाला फुलं सुद्धा असतात. मित्रांनो, मी तुम्हाला या दिवसा कंदाचे फुलं दाखवलेले आहेत आणि मी सुद्धा बघून घेतलेले आहेत आणि मला सुद्धा आजच कळालं की या दिवसा कंदाला फुलं असतात. तर मित्रांनो, तुम्ही मला हे कमेंटमध्ये सांगा की तुम्ही कधी एखाद्या वेळेस तरी एखादा कंद खाला की नाही. खाला असाल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि त्या कंदाचं नाव देखील कमेंटमध्ये सांगा. तर चला आता या कंदाला मी उकरतो. आणि मित्रांनो, मी सुद्धा भरपूर कंद खाल्लेले आहेत. पहिलं म्हणजे दोनच कंद खालेत मित्रांनो. पहिलं म्हणजे दिवसा कंद आणि दुसरं म्हणजे खोबऱ्या कंद. खोबऱ्या कंद सुद्धा एक असतो आणि दिवसा कंद सुद्धा हे असतो, एक असतो. मी दोन्ही सुद्धा खाल्लेले आहेत, आणखीन सुद्धा खाली असतील मला माहित नाहीये. मात्र या दोन वेलांचे नावं मला माहित आहेत, कंदांचे नावं माहित आहेत. एकाचं दिवसा कंद आणि एकाचं खोबऱ्या कंद. आणि आता मी तुम्हाला जे दाखवत आहे हा आहे दिवसा कंद. मित्रांनो, आता मला उशीर न करता हे जे कंद आहे दिवसा कंद, तर याला आता उकरायचा आहे आणि तुम्हाला हा दिवसा कंद उकरून दाखवायचा आहे की हा नेमकं मधातून कसा असतो आणि हा कंद नेमका कसा दिसतो. तर चला, तर इथं बघू शकता, इथं बसलेला आहे नागतोड्या, इथंच बसलेला मित्रांनो बघू शकता हा नागतोड्याच आहे, मात्र पिल्लू नागतोड्या आहे. तर आपल्याला नागतोड्याहून काही घेणं देणं नाहीये, घेणं देणं आहे या कंदाहून. तर चला आता उशीर न करता मी या कंद्याला उकरणार आहे, म्हणजे कंदाला उकरणार आहे. पहिले उकरूयात छोटा कंद, तर बघूयात कसा असतो.
मित्रांनो, आता मी या दिवसा कंदाला उकरणार आहे आणि आता बघा मी या दिवसा कंदाला उकरलेला सुद्धा आहे, म्हणजेच या दिवसा कंदाला मी उपटलेला आहे. आणि हे बघू शकता मित्रांनो, याच्या या मुळे बघा किती लांब लांब मुळे आहेत आणि बघू शकता मित्रांनो किती सुंदर असा दिसायला पण सुंदर आणि खायला सुद्धा सुंदर असतो. आणि बघू शकता किती सुंदर असा हा दिवसा कंद तुम्हाला दिसत आहे. आणि हे बघा मित्रांनो, हे याचे पानं आहेत, मी सुरुवातीला तुम्हाला दाखवलेले आहेत. आणि हा आहे ते कंद जे ज्याचं नाव आहे दिवसा कंद. तर आता हे मातुडीनं मळलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला तितका सुद्धा सुंदर दिसत नाहीये, मात्र हे धुतल्याच्या नंतर आणखीन सुंदर दिसतो मित्रांनो. आणि याला खातात देखील. तर याला ठेवूयात बाजूला आणि आता याला उकरून काढूयात, उपटून काढूयात आणि बघूयात की हा याच्यापेक्षा मोठा आहे की छोटा आहे. तर हे छोटा होता तर म्हणून एवढा निघलेला आहे. अंदुगर मी मुद्दाम याला उपटलेला आहे की हा छोटा आहे म्हणून. तर बघाव की कोणता मोठा निघतो कोणता छोटा निघतो. तर याला ठेवून देऊयात इथं. मित्रांनो, मी तुम्हाला दिवसा कंद उकरून दाखवलेला आहे, उपटून दाखवलेला आहे. आणि आता एक कंद उपटायचा राहिलेला आहे, मोठा कंद उपटायचा राहिलेला आहे आणि बारका कंद मी उपटलेला आहे आणि त्याच्यापेक्षा एक बारका आहे, तर त्याला मी उपटणार नाहीये, काहीच नाही करणार. त्याला मी ठेवणार आहे की पुढच्या वर्षी त्याचं म्हणजे त्याचं बी पडून पुढच्या वर्षी परत हा दिवसा कंद या जागेवरती निघावं. तर मित्रांनो, आता राहिलेला हा मोठा कंद सुद्धा मी तुम्हाला उपटून दाखवतो आणि मी सुद्धा बघतो की या कंदापेक्षा लहान आहे का या कंदासारखाच आहे का या कंदापेक्षा मोठा आहे. तर चला मित्रांनो, या दिवसा कंदाला मी सोडून दिलेला आहे आजाद. तर आजाद मी याच्यामुळे त्याला सोडून दिलेला आहे की यावर्षी याचं बी तयार होतंय आणि बी तयार झाल्याच्या नंतर याचं बी जमिनीत पडतंय आणि जमिनीत पडल्याच्या नंतर पुढच्या वर्षी निघतंय आणि पुढच्या वर्षी सुद्धा आम्हाला हे दिवसा कंद खायला भेटतात. तर त्याच्यामुळेच याला मी आजाद सोडून दिलेला आहे. तर मला या कंदाला आता उकरून बघायचं आहे की हा कंद या कंदापेक्षा मोठा आहे की यापेक्षा छोटा आहे किंवा याच्यापेक्षा म्हणजे याच्यासारखाच आहे. तर बघूयात याला उपटून. तर माझ्या मताने हा मोठाच असेल, कारण की येल सुद्धा फार मोठा आहे. तर चला आता मी याला उपटतो. हे बघा मित्रांनो, हे बघू शकता मित्रांनो, याला सुद्धा मी उपटलेला आहे आणि बघू शकता हे या कंदापेक्षा फार मोठा आहे आणि बघू शकता किती सुंदर आहे. आणि याला जास्त लांब लांब मुळे येतात, कारण की हा कंद जास्त मोठा असल्यामुळं याला लांब लांब मुळे येतात. आणि कंद बघा मित्रांनो किती चांगला आणि सुंदर दिसत आहे. आणि या कंदाला मी आता खाणार देखील आहे. तर थांबा, तिकडून वडून घेतो मित्रांनो, वडून घेतलेला आहे. आणि हे बघू शकता, मोठा हाच आहे, छोटा हा आहे मित्रांनो. सुरुवातीला उपटलेला छोटा आहे आणि याला जास्त मुळ्या सुद्धा नाही आहेत. आणि याला उपटलंय तर हा मोठा आहे, याला जास्त मुळे आलेले आहेत, बघू शकता. आणि आता मी याला उशीर न करता खाऊन सुद्धा टाकणार आहे आणि तुम्हाला खाऊन दाखवणार आहे की कसा लागतो. मित्रांनो हे बघू शकता, हे माझ्या हातात आहे तर दिवसाकंद आणि हे दिवसाकंद मी उपटलेले आहेत आणि आता मी याला खाऊन टाकणार आहे, ते बी कच्चच, कारण की याला कच्चच खायचं असतंय आणि कसं खायचं असते ते सुद्धा मी तुम्हाला सांगतो. हे बघा मित्रांनो, या दिवसाकंदाला मला आता खायचं आहे आणि मी या दिवसाकंदाला खाऊन टाकणार आहे. तर या दिवसाकंदाला खायचं म्हणजे मला पाणी कुठेतरी बघावं लागेल आणि याला धुवून खाणं लागेल. तर चला, आणि मित्रांनो हा दिवसाकंद खूप चांगला लागत असतो खायला. तर चला, आता मला पाणी गवसलेलं आहे नालीमध्ये आणि मी आता या नालीमधून हे करणार आहे, दिवसाकंद धुणार आहे आणि धुवून या दिवसाकंदाला खाणार आहे. इथं बघा मित्रांनो, या नालीमध्ये मला गवसलेलं आहे पाणी आणि हे कंद मी या नालीत धुणार आहे आणि धुवून खाणार आहे. तर आता मला धुयाचे आहेत कंद, तर हे वेलीचे हे जे वेल आहेत तर मी टाकणार आहे माझ्या शेळ्याला. खातात का नाही बघतो. हर्रा हर्रा. मित्रांनो शेळीने खाल्लेला आहे वेलीला आणि आता हे दिवसाकंद मी धुणार आहे आणि बघा तुम्ही कसं काय धुतात, बघून घ्या मित्रांनो. हे बघा मित्रांनो, हे कंद धुवून झालेला आहे आणि असा बघा आता किती सुंदर दिसत आहे. तर आता मला हे पण कंद धुयाचा आहे. दोन्ही पण कंद मित्रांनो धुवून झालेले आहेत आणि आता मी याला खाणार आहे. खायचा असेल तर तुम्हाला आणखीन सुद्धा याची साल काढणं लागेल. आता बघा मी कशी साल काढतो. हे बघा मित्रांनो, साल मी काढत आहे, बघू शकता ही साल आहे त्याची आणि मधामधून कंद असतो. कंद सुद्धा मी आता तुम्हाला साल काढल्याच्या नंतर दाखवतो, बघू शकता.
हे बघा मित्रांनो, आता मी या दिवसा कंदाची काढलेली आहे साल आणि आता हे दिवसा कंद मी खाऊन तुम्हाला दाखवतो. तर बघा, याची साल काढायची राहिलेली आहे आणि आता याला मी खाऊन टाकतो. भारी लागतं मित्रांनो, सुरुवातीला थोडंसं कडू लागतंय आणि कडू पाणी जे आहे तर तुम्हाला पहिले पिऊन घ्यायचं आणि नंतर जास्त गोड लागतंय. आता बघा मी खाऊन टाकलेलं आहे आणि याला सुद्धा मला खायचं आहे मित्रांनो. तर याला आता मी साल काढतो आणि खातो. फायनली मित्रांनो, राहिलेल्या कंदाची मी साल काढलेली आहे आणि या दिवसा कंदाला आता मी खाऊन टाकणार आहे. तर आता मी खातो याला, तुमच्या देखत बघून घ्या. हे त्याच्यापेक्षा भारी लागत आहे मित्रांनो, फारच भारी. तर मित्रांनो, आता मी दिवसा कंद खाऊन टाकलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आणि हे कमेंटमध्ये सांगा तुम्ही कधी एखाद्या वेळेस एखादा जर कंद खाला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. नक्की व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, भेटू पुढच्या व्हिडिओसोबत.